नमस्कार मित्रांनो, चाकणच्या बैल बाजाराच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण चाकणच्या बैल बाजाराची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठल्या प्रकारची बैल बाजारात आलेली आहेत, त्यानंतर बैलांच्या किमती कशा आहेत, काय बाजार म्हणतोय आजचा, ते थोडंसं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. बघू शकता व्यवहार चालू आहे.
अरे नाही नाही ते नाही चालत. या इथं घेऊन जाईल.
आदत आहे का?
नाही रे.
आदत आहे.
आता त्या
कुठल्या जातीचा आहे?
म्हैसूर आहे, म्हैसूर जातीला म्हैसूर आहे.
किती सांगताय?
सांगा पंचेचाळीस हजार.
कोणाचा आहे? कोणाचा
पंचेचाळीस हजार आहे, पंचेचाळीस.
कोणाचा आहे? तुमचा आहे?
आता मग मी बोलतो म्हणलं माझं जातं काय जनरल नॉलेजचा प्रश्न आहे. पंचेचाळीस हजार.
बाजारात तुम्हाला माहिती आहे, आज तो एखादा सांगतोय एक, त्यामुळे विचारू लागतंय.
ज्याने किंमत सांगितली त्याला विचारायचं.
असं नाही, चार पाच जण सांगतात किंमत वेगवेगळी.
रोज रोज येणार कळालं पाहिजे कोणचं.
तुम्ही हे घेत होते असं नका लय तंटक करू.
हा, तुम्ही बी अशी घेत होते.
तुम्ही याच्यावर शिकले, याच्यावर याच्यावर व्यापार चालू आहे तुमचा, याच्यावर व्यापार तुमचा चालू आहे.
हा, तुम्ही हो, तुम्ही बी याच्यावर शिकलेले.
तुम्हाला कोण विचारलं होतं?
हो, तुमचा अभ्यास याच्यावर झालेला आहे.
तुम्हाला कोण विचारलं? कोण सांगायला लागले हे माहित होतं जगाला.
हा.
जाऊ द्या, आता झालेलं अख्ख्या दुनियाला माहिती.
आता आता मग याच्यामुळे झाले.
बरं, मुंबई किंग याच्यामुळे झालेले.
बरं गप्पा नानाकडे भरण्या करू.
कितीला मागतं ते?
तो तीस हजार रुपयाला मागत आपल्या पंचेचाळीस हजार.
तुम्हाला कितीला सोडणार शेवट? पंचेचाळीस.
लाच द्यायची
अधिकच
असं म्हटल्यावर नाही ना, ते हे म्हणतात पण आम्हाला नाही बोलतात.
नाही, मी पण म्हणलो होतो पण नाही सर. ते आपले आपलं मॉलला जाईल मॉलला.
किती म्हणले तुम्ही?
पंचवीस हजार रुपये माहितला ते मग पस्तीस आणि चाळीस सांगत.
नमस्कार.
नमस्कार,
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव विनायक बाळू विधाटे, राहणार साळुंबरे मावळ. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस सहाशे दहा चारशे नव्वद.
बर, काय आणले आज?
ही दोन वासरं आहेत.
वासर आहेत दोन.
हो हो, प्युअर खिल्लार आहेत.
बर, प्युअर खिलार आहेत? बर, आदत आहेत का?
हो, आता ते दोन्ही.
दोन्ही आदत आहेत.
हो, दोन्ही आले.
जोडी आहे का काय? सिंगल सिंगल येत आहे?
सिंगल सिंगल आहेत.
Single single.
हो, आपलीच घर.
बरं, प्युअर खिलारची वासरं बघू शकता मित्रांनो. इथं बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघू शकता. अतिशय उत्तम क्वालिटीची वासरं आहेत. तरी किती किती महिन्याची असतील ही?
एक वर्षाचा आहे, तो दोन वर्षाचा आहे.
हे हे एक वर्षाचं आहे आणि हा दोन वर्षाचा आहे.
तो दोन वर्षाचा आहे.
बरं, काय किंमत सांगताय?
याचे सांगायला पस्तीस हजार रुपये सांगतोय आपण.
एका वर्षाचा आहे तो पस्तीस हजार रुपये. काय मागणी आली याला?
याची वीस एकवीस पर्यंत मागितले त्याला.
कितीला सोडायचा शेवट?
तीस एकतीस पर्यंत सोडू आपण.
तीस एकतीस पर्यंत.
हो, त्याची नाही मागणी झाली अजून.
आणि ह्याला किती मागणी आली?
त्याची सांगायला आपण बत्तीस हजार रुपये सांगतोय.
बरं, कितीला सोडणार शेवट? पंचवीस पंचवीस सव्वीस पर्यंत.
पंचवीस सव्वीस पर्यंत सोडून देऊ आपण.
बरं, कुठल्या कामासाठी जास्ती चालतील?
खिल्लार आपल्या रेसिंगसाठी.
रेसिंगसाठीच.
हो,
बरं, आपल्या घरचे आहेत की काय?
हा घरचा आहे, तो विकत घेतलेला आहे.
बरं, हा घरचा आहे, हा विकत घेतलेला आहे.
हो, घरी एकच आहे आता छोटावाला.
बरं, अजून किती आहेत घरी आपली? विकायला आहे का नाही?
नाही ना, घरी असंच ठेवलं, घरच्या गाईचा आहे तो.
अच्छा, गाय पण आहे आपल्याकडे.
हो, खिल्लार गाय.
बरं, ते बघू शकता मित्रांनो परत एकदा क्वालिटी वासरांची, अतिशय उत्तम अशी क्वालिटी आहे, बॉडी स्ट्रक्चर आहे, बघू शकता इथं प्युअर खिलारमध्ये. चालेल, धन्यवाद दादा.
पस्तीस हजार रुपये. Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
संभाजी मानाजी लालगुडे, एक्क्याण्णव अडुसष्ट चौदा सव्वीस वीस.
बर, आता बैल जो बघतोय आपण हा किती जाती आहे?
हे सा साय जाती.
साई जाती आहे. कुठल्या जातीचा आहे?
ह्यो जर्सी गावरान मिक्समध्ये आहे जर्सी.
मिक्स मध्ये. बर, काय किंमत सांगताय?
हे आता सांगताना आपण साठ हजार सांगितले.
कितीला मागणी झाली?
मागणी आत्ताच आणलेलं आहे इथं, मागणी नाही झालेली अजून.
बर, कितीला सोडायचं तरी? साठ सांगताय ना?
साठ सांगतोय आपण, पन्नास पर्यंत सोडू.
पन्नास पर्यंत सोडायचा. कुठल्या कामाला आहे?
आवताचं वगैरे चा चालू आहे तसं आवताला.
बर, गरम आहे का शांत आहे?
शांत आहे तसं, शांत आहे.
शांत आहे. बघू शकता मित्रांनो बॉडी स्ट्रक्चर वगैरे बैलाचं. अजून आहेत का आपल्याकडे असे?
नाही, आपल्याकडे एकच आहे अजून. आता दुसरा आहे तो गिर आहे, गिर जातीचा आहे.
बरं, विकायला आहे का अवेलेबल? नाही, हा एकच विकायला आहे आपल्याला.
विकायला नाही, एकच आहे, घरचा आहे, घरचा आहे.
हा घरचा आहे का आपला विकत घेतलेला आहे? घरचा आहे.
आपण खेडवरनं गाय आणली होती ना, त्या गाईचा आहे घरचा गाय.
अच्छा, ठीक, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
लहू बाबुराव बालघरे, गाव कोरेगाव. मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच सत्तर सतरा चौऱ्याऐंशी.
बरं, किती आणलेत?
सात आणले होते, एकच राहिलं.
किती राहिले? सगळे आदत होते का?
आदत होते सगळे.
बरं, कुठल्या जातीचे होते साधारण सगळे?
म्हैसूर जाते, खिल्लार जाते होते.
मिक्स होते म्हणजे सगळे?
ना ना, प्युअर म्हैसूर होते, मिक्स होते, मिक्स.
म्हैसूर नाही नाही म्हणजे हा म्हणजे काही खिलरचे, काही म्हैसूरचे होते.
काय म्हैसूर होते,
बर, हा प्युअर म्हैसूर आहे का?
प्युअर म्हैसूर आहे.
बर, किती महिन्याचा आहे?
हा आठ महिन्याचा आहे.
आठ महिने. बर, काय किंमत सांगताय?
त्याचे तीस हजार रुपये सांगतोय.
काय मागणी झाली?
मागणी झाली वीस हजार रुपये.
कितीला सोडायचा शेवट?
पंचवीस पर्यंत सोडू.
पंचवीस पर्यंत सोडायचा. बर, सगळे आले होते आपले आणलेले?
सगळे आदत होते.
बर, आपण काय व्यापारी?
व्यापारी.
बर, कुठनं मागवता गाडी?
सांगोला.
सांगोल्यावरनं मागवता. मग दर शनिवारी असती गाडी?
दर शनिवारी असतो.
येते कधी?
गाडी येते शुक्रवारी, शनिवारी येते. शनिवारी आली का रविवारी संध्याकाळी इथं येतो आम्ही. शुक्रवारी येते, शनिवारी इथं असतो, रविवारी तिकडे येते परत.
रविवारी परत तिकडे जाता.
हा,
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
संतोष भालेराव, ओवळे मावळ, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चौऱ्याऐंशी पंच्याण्णव.
बरं, किती आणले आज?
दोन आणले होते.
बरं, आता हा जो मागे बघतोय आपण तर हा साधारण किती जाती?
हा कडदात लावतोय,
बरं जाते. बर, प्युअर खिलार आहे.
प्युअर किलर.
बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघू शकता मित्रांनो इथं बैलाचं, अतिशय उत्तम क्वालिटीचं बॉडी स्ट्रक्चर आहे. कुठल्या कामाला दादा?
तो आपण चार बैलामध्ये पळतो.
बर,
गाड्यामध्ये.
बघू शकता. किती सांगताय?
सांगा एक लाख रुपये.
एक लाख रुपये. काय मागणी झाली?
सत्तर हजारापर्यंत, पंच्याऐंशी पर्यंत.
कितीला सोडायचं शेवट? बर, दुसरा कुठला होता आपला? दुसरा पण कर्जात होता,
दुसरा बारीक होता याच्यापेक्षा, तो दिला पंचवीस हजार.
ह्याच्यापेक्षा बारीक, पंचवीस हजारला झाला. बर, अजून आहेत आपल्याकडे विकायला?
नाही, एकच आहे, घरचा आहे आपला.
एकच आहे एवढा.
हा
बर, बघू शकता इथं बॉडी स्ट्रक्चर वगैरे. का बरं विकताय?
विकतो जरा.
<laughs> ठीक आहे, बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघू शकता, उत्तम क्वालिटीचं आहे. बरं, काय रिझल्ट वगैरे आलेत का नाही याचे आपले?
रिझल्ट आहे ना तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून रिझल्ट आहे ना.
आहेत रिझल्ट? ठीक, चालेल, धन्यवाद. नमस्कार, सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव दत्तात्रय चोरगे, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस अडुसष्ट दहा पंचवीस.
किती आणलेत आज?
हं?
किती आणलेत?
दोन आहेत.
दोन आणलेत. बर, आता हा जो बघतोय आपण हा कुठल्या जातीचा आहे? प्युअर खिलर आहे,
हं. नाही बघा ना, दिसतं हाय आता तुम्ही समोर का हो?
आदत आहे का?
हां,
किती सांगताय?
सांगायला सांगितले वीस हजार रुपये.
बरं, काय मागणी?
मागणी मागतात चौदापर्यंत. मग
कितीला सोडा शेवट?
बघू, दोन एक हजार कमी करू, अठरापर्यंत देऊ.
घरचं आहे का विकत आणलेलं आहे आपलं?
नाही, घरचं आहे, गाईचं कोण
घरचं आहे. बरं, अजून आहेत का विकायला?
हं?
विकायला आहेत अजून?
आहेत ना घरी आहे, इथं नाही, घरी जातात दोन.
किती आहेत? मिळेल कोणाला पाहिजे असतील तर.
हो.
चालेल, धन्यवाद. नमस्कार, सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. सौरभ काळे मंचर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर.
किती आणलेत?
सहा आहे दादा.
सहा आहेत.
हम्म.
बरं, आता हे जे दोन बघतोय आपण, हे किती जाती आहेत?
हे दोन दोन दाती.
बरं, कुठल्या जातीचे म्हणायचे?
हे खिल्लार, माणदेशी खिल्लार, दोन दोन दाती.
बरं, दोन दोन जाती जोडणीच विकायचे.
जोड जा जोड देऊ जसं गिऱ्हाईक तसं.
बरं, कितीला सांगताय?
यांना सांगा ऐंशी हजार.
ऐंशी हजार. काय मागणी?
यांना पासष्टला मागतात, शेवट सत्तर घ्यायचं शेवट.
सत्तर घ्यायचं शेवट. कुठल्या कामाला?
शेती का शेतीसाठी गरम शेतीसाठी
बरं, गरम आहेत का कसे आहेत, काय विषय? बघू शकता मित्रांनो बॉडी स्ट्रक्चर वगैरे.
एक शिक्का आहे.
सिंगलनी नाहीच, सिंगलनी काय प्राइस राहील?
सिंगल नाही देऊ जसं गिऱ्हाईक तसं. सिंगल एक देऊ चाळीस चाळीस हजारला, जोडी द्यायचे सत्तर.
आणि जोडी घेतली सत्तर, कमी जास्त होईल.
कमी जास्त करू व्यवहार बसल्यावर.
बर, आणि हे दोन जे बघतोय आपण इथं सहा सहा जाती आहेत.
ते सहा सहा जाती शेती कामाला.
बर, हे पण जोडीनीच.
ते जोडून देऊ जसं गिऱ्हाईक तसं सिंगल देऊ, जोड देऊ.
बर, किती सांगता याचे?
यांनी सांगा नव्वद हजार.
नव्वद हजार. काय मागणी?
यांना पंच्याहत्तरला मागता, शेवट पंच्याऐंशी घ्यायचं.
शेवट किती घ्यायचे?
पंच्याऐंशी अजून व्यवहार बसले कमी करू.
पंच्याऐंशी घ्यायचे शेवट. बघू शकता इथं मित्रांनो, हे पण शेती कामाला आणि हे दोन शर्यतीला.
शेती कामाला. हे दोन्ही शर्यतीला चार दात दोन दात.
बघू शकता मित्रांनो इथं चार दात दोन दात.
काय सांगता किंमत?
हे सांगायचे नव्वद हजार.
नव्वद हजार. काय शेवट?
शेवट पंच्याहत्तरला मागता, शेवट पंच्याऐंशी घ्यायचं.
पंच्याऐंशी घ्यायचं.
हम्म. अजून व्यवहार असला कमी जास्त करू.
बघू. अच्छा, बघू शकते. तर
व्यवहार झाल्या पाच हजार रुपये डिस्काउंट आपल्याकडून. व्यवहार झाल्यावर पाच हजार डिस्काउंट व्यवहार झाल्यावर.
साधारण कुठून आणलेले आहेत सगळी बैल?
दादा एक कराड, सांगली किंवा खेडे गोळा करतो घरी.
अच्छा, मग तुम्ही बाजाराला जाऊन गोळा करता का घरी येतो सगळा माल?
बाजार जाऊन गोळा करतो, घरी जाऊन गोळा करतो.
अच्छा, ठीक आहे. बाजार काय म्हणतोय?
बाजार आहे जरा हे जे बैल बघून, बैल बघून
बैल बघून. हे तीन जोड्या दादांच्या बघू शकताय. अशा क्वालिटीची बैल
व्यवहार झाला पाच हजार डिस्काउंट आपल्याकडून.
चॅनेल मार्फत जर का व्यवहार कोणी केला तर पाच हजार रुपये डिस्काउंट व्हिडिओ सांगितलेलं आहे.
हा, तुमच्या मार्फत आले ना युट्यूब मार्फत डिस्काउंट व्यवहार झाल्यावर
समोरासमोर आलं की अजून थोडा डिस्काउंट मिळू शकतो.
भाई कमी होतो.
बघू शकता इथे. ठीक, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नवनाथ बंडू बादले, राणा बदरवाडी. मोबाईल नंबर शहाण्णव सदतीस पासष्ट एक्याण्णव बासष्ट.
किती आणलेत?
एकच आणलाय.
बर, कुठल्या जातीचं आहे?
तो गा गावरान टाईप आहे.
बरं, मिक्स आहे.
हो, मिक्स.
बघू शकताय कांकरेज वगैरे मिक्स आहे मित्रांनो. किती जाती?
तो चार जाती आहे.
चार जाती आहे. जुळलाय का चार जाती आहे?
चार जाती आहे. चार जाती.
चार जाती आहे. बर, काय किंमत सांगताय?
चाळीस हजार रुपये.
काय मागणी वगैरे झाली का?
हो, झाली.
कितीला आली?
बत्तीस हजार. बत्तीस हजार.
बत्तीस ला. कितीला सोडायचं शेवट?
पस्तीस.
पस्तीस ला. बर, आपण काय शेतकरी व्यापारी?
हो, शेतकरी.
शेतकरी. बर, अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
नाही, एकच आहे.
एकच एवढा. बर, ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद.